पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी, नाशिक सारख्या ठिकाणी, मोठ्या मोठ्या मॉलला, हॉटेलला किंवा किरकोळ बाजार असतो तिथं पण मी माझं मशरूम विकते.
पन्नास पन्नास ग्रॅमचे पॅक करून मी विकले, पण मला त्याच्यात फायदा झाला तीन पट.
हा
तिथं मुंबईला छोटी साईज म्हणून विक्रीला नेली होती बेडची, तर असे बॉक्स भरून नेले होते.
तर हा तर
हा बेड माझा शंभर रुपयात तिथं विकला गेला आपल्या घरात.
तर मित्रांनो, इथे बघू शकता की ताई फक्त मशरूमच विकत नाही, बेड तयार करता आणि बेड पण विकता. तर उत्तम प्रकारे मार्केटिंग केली तर बघू शकता की काय विकत नाही जगामध्ये, काय पण विकू शकतं.
मला चांगला प्लॅटफॉर्म भेटला की सोशल मीडियाचा, पण त्याच्यामुळं मला चांगलं मार्केटिंग भेटलं आणि एक सोल्युशन कंपनी, तिचा पण खूप सारा फायदा झाला का त्या कंपनीने सांगितलं तुम्ही किती पण मशरूम आम्हाला देऊ शकता, फक्त काय करा की जेव्हा कधी मशरूम येईल त्याच्या दोन दिवस आम्हाला पहिले कळवा आणि तिथून आम्ही तुमचं मशरूम विकण्याची जबाबदारी घेऊ. तर ती कंपनी पण चांगली आहे आणि कंपनीचा आधार म्हणून आज आम्ही जास्तीचे बेड भरायला सुरुवात केली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर ते नाशिक तालुका सिन्नर असा दोनशे किलोमीटरचा प्रवास करून एका मशरूम शेतीला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. मित्रांनो, ॲक्च्युअली आपल्या चॅनलवर एक मशरूमचा व्हिडिओ ऑलरेडी बनलेला आहे, पण त्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त मशरूम शेतीच्या प्रोसेस म्हणजे बेड कसे बनायचे, त्याच्यासाठी बेड बनवण्यासाठी काय प्रोसेस लागते हे त्यामध्ये आपण कव्हर केलेलं होतं. परंतु मला महाराष्ट्रामधून जास्तीत जास्त कमेंट आल्या, जास्तीत जास्त तुमचे प्रश्न आले की दादा आम्ही शेतकरी लोक आहे, आम्ही कितीही प्रोड्यूस करू शकतो, फक्त आम्हाला याची मार्केटिंग कशी करायची आणि याचं सेलिंग कसं करायचं तर हे आम्हाला समजून सांगा. तर या ठिकाणी आपल्याकडे पूनमताई आहे आणि त्यांच्या आई आहे, ह्या दोघी मिळून या ठिकाणी मशरूमचा उद्योग करता आणि त्यांनी उत्तम प्रकारे या ठिकाणी सेलिंगचा प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे त्यांच्या सोशल मीडिया थ्रू म्हणा आणि काही ओळखी पाळखीना हॉटेल इंडस्ट्री किंवा अशा ठिकाणी जाऊन त्यांनी त्यांचा प्लॅटफॉर्म सेलिंगचा तयार केलेला आहे. आणि मित्रांनो, मी सांगू इच्छितो की त्यांचं मशरूम पुणे, नाशिक, मुंबई अशा मेट्रो सिटीमध्ये पण ते सेल करत आहे. तर त्याची संपूर्णपणे माहिती ताईकडून आपण जाणून घेऊया. तर आपण यामध्ये जास्तीत जास्त मार्केटिंग कशी करावी हे कव्हर करणार आहोत, परंतु एक त्यांचा सेटअप कसा आहे हे जनरली त्यांच्याकडून आधी जाणून घेऊया, नंतर मार्केटिंगवर आपण येऊया. तर सर्वप्रथम ताई, Mission Swaraj या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आमच्या प्रेक्षकांना तुमचं एक इंट्रोडक्शन द्या.
अच्छा, तर माझे नाव पूनम आहे. माझा प्लॅन नाशिकमध्ये सिन्नर तालुका, सिन्नर तालुक्यात माझं गाव आहे हिवरे गाव. एकदम खेडेगाव आहे, कुणाला वाटणार पण नाही का माझा प्लॅन मी इथून चालू केलाय. खरं तर चालू मी नाही केला, माझ्या आईने केला, पण त्याची साथ द्यायची म्हणून मी तिला साथ देते. तर मग पहिले आपण आईला विचारू का आईने कशी सुरुवात केली.
नमस्कार ताई, सर्वप्रथम तुमचा इंट्रोडक्शन आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, मी विजया सहाणे, नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यात आणि हिवरे गावात राहते. तर माझं गाव आहे छोटंसं तीनशे शहात्तर कुटुंबाचं.
हम्म
तर माझ्या गावामध्ये मी दोन हजार एकवीस मध्ये प्लॅन्ट मशरूम प्लॅन्ट उभा केलाय.
तर सुरुवातीला तुम्ही किती बेडपासून सुरू केला होता हा प्लांट?
तर मी अगोदर काय केलं, अगोदर जेव्हा गावात एक सी आर पी म्हणून काम करते, तर सी आर पीच्या माध्यमातून मी माझ्याच गावात ट्रेनिंग घेतलं.
हम्म. हम्म.
तर उमेद अभियान पंचायत समिती यांच्या थ्रू मी ट्रेनिंग घेतलं.
हा.
ट्रेनिंगच्या माध्यमातून मला जे कृषी सहाय्यक असेल, कोणी ऑर्डरचे असतील, त्यांनी मला माझ्या गावात येऊन ट्रेनिंग दिलं.
हम्म.
त्या माध्यमातून मी एक किलो बियाण्याचे म्हणजे दहा बेड मी केले होते.
लावले होते.
माझ्यासोबत माझ्या गावातील महिला पण होत्या माझ्या समूहातील. तर अशा मिळून आम्ही पंचवीस तीस महिलांनी याचं ट्रेनिंग घेतलं. तर तर कोणी माडीवर ठेव, कोणी राजनात ठेव, कोणी मडक्यात ठेव, या प्रकारे आमचं ते पहिल्यांदीचं मशरूम झालं. त्यानंतर मी दोनच किलो बियाणं मागवलं.
हम्म.
दोन किलोत मी वीस बेड तयार केली.
हम्म.
शंभर ग्रॅम प्रमाणे एका बेडला बियाणं वापरून वीस बेड तयार केले. वीस बेड मी माझ्या स्वतःच्या माडीवर तयार केले.
हम्म.
म्हणजे आमच्या गावाला शिडी माडीचे घर आहेत, मी तिथं तयार केले. तर पण त्यातील माझे पाच बेड उंदरांनी खाऊन घेतले.
हा.
मग त्या पाच बेड मधून म्हटलं आता काय करायचं, बाजूच्या घरात मी दुसरा पाच किलोचा प्लॅन बाजूच्या घरात उभा केला. तीन किलो दुसऱ्यांकडे दिले, दोन किलो माझ्याकडे ठेवले. असं करता करता आता तेवढ्या पन्नास बेडवर वीस बेडवर माझ्याकडे आता ते साडेतीनशे बेड आहे.
तर आता किती बेड आहे तुमच्या प्लॅनमध्ये?
याच्या अगोदरही मी हजार हजार बेड लावले, सातशे आठशे, म्हणजे माझा दोन हजार एकवीस पासूनचा ही रनिंग चालूच राहिली.
हम्म. तर मित्रांनो, इथे बघू शकता की एक किलो पासून सुरू झालेला प्रवास आज त्यांच्याकडं किती बेड, एक हजार बेड लावायची त्यांची कॅपॅसिटी आहे. तर ते कशा प्रकारे ते रेग्युलरली याच्यामधून उत्पन्न घेत असतात, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया. कारण की त्या रेग्युलरली दोन हजार रुपयाचं मशरूम त्या सेल करतात, तर त्यांची ते सायकल कशी चालवतात त्यांच्याकडनं आपण सर्वप्रथम ते जाणून घेऊया. तर तुम्ही रेग्युलरली बोलताना मला सांगितलं की दोन हजार रुपयाचा आपण डेली विकत असतो, तर ती सायकल कशी तुम्ही डेली रुटीन मध्ये आणता, तर ते एकदा समजून सांगा.
हो, विकत असतो. कसं असतं, दहा किलो जर आपल्याला मशरूम रोजचे द्यायचे असतील तर आपल्याला तिथं पंधरा ते सोळा बेड रोजच्या सायकलमध्ये भरावं लागतात.
हम्म. हा.
कारण रोज सायकल चालू नाही केली तर रोज ग्राहकाला आपण माल पोचवत नाही. ग्राहकाला माल जर दोन दिवस गेला नाही, ग्राहक नाराज होतं, नंतर तिसऱ्या दिवशी आपल्याकडं येत नाही. म्हणून ग्राहक टिकवण्यासाठी सायकल टिकवणं हे खूप महत्वाचं आहे.
हम्म. तर मित्रांनो, इथे बघू शकता की ताई दररोज दोन हजार रुपयाचं उत्पन्न याच्यातून घेत आहे. तर दररोज त्याच्यासाठी तुम्ही किती बेड तयार करता मग? आणि समज तुम्ही दररोज काय बेड तयार करता आणि त्याच्यानंतर तुम्ही किती दिवसाला तो बेड बाहेर काढता, म्हणजे त्याच्यातून उत्पन्न निघत नाही त्या बेडमधून, तो किती दिवसाला बाहेर काढता ते एकदा समजून सांगा.
तर म्हणजे मी रोजचे दहा किलोसाठी पंधरा ते वीस बेडची तयारी असते.
हम्म.
पण त्यात कसं असतं माझं, माझ्याकडं आता माझ्या पूनमनी सोशल मीडियाचा वापर करून माझ्याकडे आता नवीन नवीन ग्राहक कधी कधी कोणी बेड पण मागायला येतं, तर मला त्याच्यासाठी जास्तीचे बेड रोजचे माझे चार पाच बेड वीस तीस असे रोजची बेडची विक्री चालू आहे.
हम्म. हा.
प्लस फ्रेश मशरूम पण चालू आहे.
तर तर मित्रांनो, या ठिकाणी ताई ह्या प्रकारचे बेड तयार करून ग्राहकाला विकता अनुभवासाठी किंवा त्यांना त्यांच्या घरी लावासाठी, आणि त्याचबरोबर फ्रेश मशरूम पण विकता, ड्राय मशरूम पण, या मशरूमला ड्राय करून पण विकता.
तर
तर तुम्ही हा बेड एक बेड तयार करून देता तर त्याची काय प्राइस घेता मग?
म्हणजे तयार बेड आज जर भरला, उद्या दोन दिवसात दिला तो एकशे वीस रुपयात देते.
हां हां
आणि जर तयार उद्या दोन दिवसात माल येणार असेल पूर्ण अठरा वीस दिवसाचा बेड तो एकशे साठ रुपयात देते.
हम्म. हां ओके. आणि तुम्ही जे मशरूम विकता तर ह्या मशरूमला काय भाव भेटतो तुमच्या मग?
चालू म्हणजे माझ्या प्लॅन्टवर जो येईल ग्राहक त्याच्यासाठी दोनशे ऐंशी रुपये किलो आहे.
हां हम्म. हां
आणि मला जर भाडं खर्चून वेळ खर्चून जायचं असेल तर मी तिथं तीनशे तीनशे वीस असं.
हां असा विकता.
हो.
तर तुमच्या एका बेडपासून निघणार उत्पादन काय आहे मग?
साधारण माझा बेड आहे ना चार ते सव्वा चार किलोचा आहे, म्हणजे पूर्ण पाच किलोच्या आसपासचा.
हम्म. हां बरोबर.
तर माझ्या एका बेडामधून पहिली कापणी माझ्या अंदाजाने आठशे ते नऊशे ग्रॅम म्हणजे हजार एक किलो पर्यंत निघते.
हां
त्यानंतर दुसरी कापणी असेल माझी सातशे आठशे ग्रॅम जाते.
हम्म.
तिसरी कापणी सहाशे सातशे ग्रॅम म्हणजे अडीच पावणे तीन किलो माझ्या एका बेडमधून मला उत्पन्न मिळतं.
तर किती दिवसासाठी चालतो एक बेड मग?
माझा एक बेड माझ्या माहितीप्रमाणे दोन ते सव्वा दोन म्हणजे तीस सात ऐंशी दिवसात मी बेड बाहेर काढते.
बाहेर काढता.
हो.
आणि याच्यामधून ऐंशी दिवसामध्ये किती वेळेस तुम्ही याच्यातून उत्पादन घेता मग?
तीन ते चार कापण्या.
तीन ते चार कापण्या.
हो.
तर शेवटीपर्यंत एका बेडमधून किती उत्पादन भेटतं तुम्हाला?
अडीच ते पावणे तीन किलो म्हणजे तीन किलोच्या आसपास.
अडीच तीन किलोच्या आसपास.
हो.
तर मित्रांनो, आपण या पहिले जे व्हिडिओ टाकला होता तर त्या बेडची साईज याच्यापरता मोठी आहे आणि इथे ताईंनी ज्या बेड तयार केलेले ते कमी साईजचे केलेले आहे, तरी पण त्या सेम कमी साईजचे करून पण त्या याच्यातून सेम उत्पादन काढत आहे. तर ते कसे काढत आहे तर त्यांची काहीतरी टेक्निक आहे, काहीतरी त्या याच्यामध्ये काहीतरी वेगळं करताय, त्याच्यामुळं याच्यातून ते तितकं उत्पादन घेत आहे. तर ज्या कोणालाही प्रेक्षकांना ताईकडनं ट्रेनिंग लागली बेड कसे तयार करायचे आणि कशी सेलिंग करायची ते आपण पुढं बघूच. तर तुम्ही इथे येऊन ट्रेनिंग पण घेऊ शकता, ताई ट्रेनिंग पण देत आहे.
हो बरोबर.
तर <clears throat> मला हे सांगा की महिन्याकाठी तुम्ही इतक्या प्लॅनमधून किती हजार रुपये कमवता?
साधारण आम्ही पूनम आणि मी आणि माझी एक जी महिला आहे सहकारी, तर आमचं तीस ते पस्तीस चाळीस पर्यंत उत्पन्न एका महिन्याला जातं.
सहकारी हम्म.
म्हणजे बेड द्या, फ्रेश मशरूम द्या, जसं ग्राहक येईल तसं ड्राय द्या, पण साधारण पस्तीस ते चाळीस पर्यंत उत्पन्न जातं आमच्या तीन मध्ये.
हम्म. हां हम्म, हम्म. तर काय आहे, सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे शेतकऱ्याला की तो किती प्रोड्यूस करू शकतो.
हो.
तर तुम्ही याची सुरुवातीला मार्केटिंग कशी केली आणि आता पण तुम्ही त्याला मार्केटिंग कशी करताय ते एकदा समजून सांगा बरं.
नमस्कार. तर माझी मार्केटिंग म्हटल्यावर मला खूप अवघड वाटतं.
हम्म.
तर मी अशीच माझ्याकडे जेव्हा पहिले मशरूम तयार केले, कोणाला ओळख नव्हती मशरूमची, तर मी भाजी मार्केटमध्ये बसले.
हम्म, हम्म. हा.
तर ते भाजी मार्केटमध्ये कोण काय आहे असं विचारत, तर दिवसभरात माझं एक पनीर गेलं.
हम्म.
तर मी खास सी आर पी म्हणून काम करत असल्यामुळे एक जे पनीर असतं आपण पॅकिंग, तर सी आर पी म्हणून काम करत असल्यामुळं माझी पंचायत समिती येथे ओळख होती.
एक पनीर म्हणजे एक हे. हा. हम्म, हम्म.
माझे सर त्यांच्याकडेच काम करते मी, त्यांनी मला बी डी ओ साहेबांकडे पाठवलं.
हम्म. हम्म, हम्म.
बी डी ओ साहेबांच्या अधिकारास्तव पूर्ण माझ्या पंचायत समितीमध्ये माझं दोन दिवसाचं मशरूम विकलं गेलं.
हम्म, हम्म.
तेच मी आपले कृषी अधिकारी नाठे साहेब होते तेव्हा, त्यांच्या माध्यमातून माझं पंचायत कृषी ऑफिसला दोन दिवस मशरूम विकलं गेलं.
हम्म, हम्म.
तिथून मी तहसीलदारकड म्हटलं आपण लय ऑफिस घेतले, आता डेअरिंग करा तहसीलदारकड.
हम्म, हम्म. हा.
तिथं पण गेले, तिथं पण त्यांनी त्याच्या अगोदर मी एक स्टॉल लावला होता, तेव्हा तहसीलदार साहेब माझ्या स्टॉलला भेट द्यायला आले, त्यांची फॅमिली घेऊन.
हम्म, हम्म.
मला तो एक आनंद झालता. मग मी त्या का याच्यावर जोरावर त्यांच्या ऑफिसमध्ये गेले, त्यांना म्हटलं साहेब माझं प्रोडक्ट भरपूर निघायला लागले पण मला विक्री करता येत नाही.
हा.
त्यांनी पण मला बऱ्यापैकी त्यांच्या ज्या तहसीलच्या ऑफिसमध्ये विक्री केली. तिथून तिथून नव्हे तर मी कोर्टातपर्यंत पोहोचले.
हा.
कोर्टात तर माझी डेअरिंग झाली नाही जज पुढे जायची, पण माझ्या मॅडम होत्या ओझा मॅडम, तर त्यांची माझी ओळख होती.
हा.
म्हटलं मॅडम माझ्याकडं आहे माल, पण मला साहेबांक जायचंय, पण डेअरिंग होत नाही.
हम्म, हम्म.
मग त्यांनी तेव्हा मला तिथं साहेबांची ओळख करून दिली.
तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता की जे आपल्या संपर्कात अधिकारी लोक आहे त्यांनाच धरून आणि त्यांनाच आपलं मशरूम आपलं प्रोडक्ट कसं विकल्या जाईल ताईंनी असं करूनच सर्वात पहिले मार्केटिंग केली आणि आपला माल पोहोचवला.
हो,
त्याच्यानंतर हळूहळू त्यांच्याकडनंच त्यांना गिराईक येत गेले आणि ऑटोमॅटिक मग त्यांची मार्केटिंग होत गेली.
येत गेले. स्टॉलला गेल्यामुळं माझी काय झालं, पेपर बातमी जाहिरात झाली.
हा. हा.
तर मी नाशिक, सिन्नर, मुंबई अशा ठिकाणी नेहमी म्हणजे एका वर्षात पाच ते सहा वेळा तरी स्टॉल लावते.
हम्म.
तिथं माझी कशी जाहिरातच होती पूर्णपणे. मग आता मशरूम पण विकल्या जातं
जाहिरात पण होती आणि मशरूम पण विकल्या जातं. तर त्या स्टॉलवर किती किलो विकता बरं मग तुम्ही?
स्टॉलवर. म्हणजे माझ्याकडे तेव्हा जर फ्रेश मुंबईसारख्या ठिकाणी रोज फ्रेश माल नेणं सोपं नाहीये, तर एक दोन दिवसासाठी माणूस फ्रेश माल नेतं.
हा. हम्म.
तिथं जास्त करून आता मी परेलला स्टॉल लावला होता, माझ्याकडे चाळीस किलो ड्राय होतं, पन्नास पन्नास ग्रॅमचे पॅक करून मी विकले.
हा. हा.
पण मला त्याच्यात फायदा झाला तीन पट, जेणेकरून मला इथं जी किंमत भेटते त्याच्या तीन पट फायदा तिथंच होतो.
बरोबर. तिथं होतो. किती दिवसाचा तिथं स्टॉल लावता तुम्ही मुंबईला?
चार दिवसाचा लावला होता. आणि त्यात ही साईज माझी, ही जी साईज आहे ना, तर बघा ही साईज मी तिथं मुंबईला छोटी साईज म्हणून विक्रीला नेली होती बेडची.
हम्म, हम्म.
तर असे बॉक्स भरून नेले होते.
तर हा, तर
हा बेड माझा शंभर रुपयात तिथं विकला गेला.
तर मित्रांनो, इथं बघू शकता की ह्या टाईपचा बेड तयार करायला मिनिमम नाही म्हणलं तर दहा रुपयाच्या कमीच कॉस्ट येईल, पण ताईने उत्तम प्रकारे मार्केटिंग केली आणि हा बेड तिथं शंभर रुपयाला विकला.
तर मी त्यातलं आत्ता तयार मशरूम तुम्हाला दाखवते दोन मिनिटं.
तर
त्याला येणारा जो माल आहे
हम्म हम्म.
हे बघा, आता पण मी हा सिन्नरच्या स्टॉलमध्ये विकला गेलाय.
तर मित्रांनो, इथे बघू शकता की जेव्हा मशरूम येतो तेव्हा हा बेड असा होतो आणि हा बेडला तुम्हाला किती रुपये खर्च येत असं मग तयार करायला? छोटासा बेड आहे, आठ दहा रुपये, आणि तुम्ही शंभर रुपयाला विकता.
साधारण आठ आठ दहा रुपये,
एक डेमोसाठी लोक घेऊन जातात समज तुमच्या.
शंभर रुपये विकले. हो, डेमोसाठी दिसायला छान असतो आणि त्याला असे फ्रेश मशरूम ठेवायचे.
हं. हा हा.
तिथे गेल्यानंतर प्रत्येक जण बघतं आणि एक आवड म्हणून सुद्धा काही जण घेऊन जाते आपल्या घरात.
हम्म हम्म. तर मित्रांनो, इथे बघू शकता की ताई फक्त मशरूमच विकत नाही, बेड तयार करता आणि बेड पण विकता. तर उत्तम प्रकारे मार्केटिंग केली तर बघू शकता की काय विकत नाही जगामध्ये, काय पण विकू शकतं. तर आता दुसरा प्रश्न राहिला की यांनी मार्केटिंग केली तर चांगल्या प्रकारे ताईंनी मार्केटिंग केलीच, पण त्यांची मुलगी आहे तर त्या ताईने पण काय केलं, सोशल मीडियाचा उपयोग करून अजून चांगल्या प्रकारे मार्केटिंग कशी केली जाईल आणि आपला प्रोडक्ट ग्राहकापर्यंत कसा पोहोचवला जाईल हे त्यांनी केले आहे. तर सोशल मीडियाच्या संदर्भात ह्या काम करतात. तर यांच्याकडून जाणून घेऊया की तुम्ही सोशल मीडियाचा उपयोग करून कसा फायदा करून घेतला तुमच्या बिझनेसचा.
नमस्कार. तर मी काय केलं, माझं पहिल्यांदा म्हणजे जास्त लक्ष नव्हतं मशरूम प्लांटकडं, पण थोडे दिवस काही दिवसापूर्वी ना मला वाटलं की चला आपण पण आईला थोडीशी मदत करूया म्हणून प्लांटकडे येत राहिले आणि मला पण त्याच्यात आवड निर्माण झाली आणि मी इन्स्टाला व्हिडिओ टाकते, त्याच्या थ्रू मी व्हिडिओ टाकत गेले, लोकांना ते आवडू लागले.
हम्म.
मग मला कळालं की लोकांना याच्याबद्दल अजून माहिती पाहिजे. जसं जसं व्हिडिओ टाकत राहिले तसे तसे माझे व्हिडिओ मिलियन मध्ये पण गेले. तर मग मला असं वाटलं की लोकांना एवढं आवडतंय तर आपण तेच व्हिडिओ टाकले पाहिजे. आणि नंतर हळूहळू करून मला खूप साऱ्या लोकांचे मेसेज यायला लागले की आम्हाला मशरूम पाहिजे, आम्हाला मशरूमला तुमच्या प्लांटला व्हिजिट करायची, ट्रेनिंग घ्यायचे. तर मग मला तिथून एक चांगला प्लॅटफॉर्म भेटला. बऱ्याचशा त्याच्यामुळेच मी आज मुं पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी, नाशिक सारख्या ठिकाणी, मोठ्या मोठ्या मॉलला, हॉटेलला किंवा किरकोळ बाजार असतो तिथं पण मी माझं मशरूम विकते. जेव्हा कधी मला ऑर्डर नसती, ऑर्डर तर प्रत्येक दिवशी असती पण एखाद दिवशी नसती, तर त्या दिवशी मी माझं मशरूम घेऊन जिथं बाजार भरतो तिथं घेऊन जाते, तिथं स्वतः मी विकते. का तर आज आपल्याला म्हणजे आज विकलं तरच त्याचं पैसे होणार आहे. आणि जर फ्रेश मशरूम विकते मी, पण ते नाही गेलं तर त्याचा ड्राय पण करून विकू शकते. फक्त एवढंच आहे का मला चांगला प्लॅटफॉर्म भेटला की सोशल मीडियाचा, पण त्याच्यामुळं मला चांगलं मार्केटिंग भेटलं आणि एक सोल्युशन कंपनी, तिचा पण खूप सारा फायदा झाला. का त्या कंपनीने सांगितलं तुम्ही किती पण मशरूम आम्हाला देऊ शकता, फक्त काय करा की जेव्हा कधी मशरूम येईल त्याच्या दोन दिवस आम्हाला पहिले कळवा आणि तिथून आम्ही तुमचं मशरूम विकण्याची जबाबदारी घेऊ. तर ती कंपनी पण चांगली आहे आणि कंपनीचा आधार म्हणून आज आम्ही जास्तीचे बेड भरायला सुरुवात केली, कारण तर त्या कंपनीचा आम्हाला चांगला फायदा झाला. त्या कंपनीमुळे आज मी किती पण बेड भरू शकते. म्हणजे असं नाहीये की कंपनी आपल्याला कधी पण सांगू शकते का आम्ही घेऊ शकत नाही, असं पण नाहीये. कंपनी पण चांगली आहे आणि ती कंपनी अशी आहे की जे लोक मशरूम प्लांट करताय तर त्यांचं मशरूम सेल कुठं करायचं त्याच्यासाठीच ती कंपनी खूप चांगलं मार्केट आपल्याला शोधून देते. ज्या ज्या जिल्ह्यात तुम्ही राहता त्या त्या जिल्ह्यात तुमचा प्लांट आहे, तिथून ती कंपनी तुमचं मशरूम तुमच्याच जिल्ह्यात विकते, पण ते फक्त तुम्हाला तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. तर त्या कंपनीचे पण धन्यवाद की ती आम्हाला खूप सारे मदत करते. आणि एक मध्ये वर्धा म्हणून तिथं पण एक चांगला प्लांट आहे, तिथं पण ड्राय मशरूम विकलं जातं. आणि जर म्हणजे आमच्याकडे भरपूर सारे लोक बोलतात की तुम्ही आमचा ड्राय मशरूम घेणार का, तर त्या लोकांकडे पण ड्राय मशरूम दिलं जातं किंवा आम्ही पण घेतो. पण मग असं नाहीये की माझ्याकडे ट्रेनिंगला लोक येतात आणि मग त्यांचं विक्री कुठं करायची किंवा ड्राय मशरूम कुठं करायचं किंवा फ्रेश मशरूम कुठं विकायचं. तर आम्ही फ्रेश मशरूम घेत नाही, पण त्यांचं ड्राय मशरूम विकत घेतो. त्यांनाही चांगला रेट भेटला पाहिजे ह्याच हिशोबाने आम्ही त्यांच्याकडनं घेतो आणि आमचंही फ्रेश मशरूम जास्तीत जास्त विकलं जाईल हेच आम्ही बघतो. पण एक चांगला प्लॅटफॉर्म भेटला की सोशल मीडिया, आणि तुम्ही सपोज तुमचं प्लांट चालू करताय तर तुम्ही पण तुमचं मशरूम हॉटेलसारख्या ठिकाणी, मॉलसारख्या ठिकाणी विकू शकता. पण फक्त एवढंच आहे का तुमचं पाऊल तुम्हाला उचलायला लागणार आहे. जर तुम्ही मार्केटमध्ये गेले तरच समोरच्या व्यक्तीला समजणार आहे की तुमच्याकडे मशरूम आहे. जोपर्यंत तुम्ही जात नाही, समोरच्या व्यक्तीला समजून सांगत नाही की तुमच्याकडे मशरूम भेटतंय, अशा अशा आपला मशरूमचा फायदा होतोय, कॅन्सर, बीपी, शुगर, वजन कमी करण्यासाठी भरपूर याच्यासाठी तुम्हाला फायदा होतोय. जेव्हा तुम्ही समोरच्याला पटवून देणार आहे की त्याचा फायदा होतोय आणि त्या समोरच्याला माहीत करून देणार आहे की याच्यापासून असं मशरूम यांच्याकडं असं असं मशरूम भेटलं जातं, तेव्हाच ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार आहे.
तर मित्रांनो, ताईंनी आपल्याला उत्तम प्रकारे समजून सांगितलेले आहे मार्केटिंग कशी करायची, की आपला जो प्रोडक्ट आहे त्याविषयी समजून सांगायचं की हे किती गुणकारी आहे शरीरासाठी आणि सोशल मीडिया थ्रू पण त्यांनी उत्तम प्रकारे याची मार्केटिंग केलेली आहे. तर ताई, सोशल मीडिया थ्रू तुम्ही केली तर तुमचे ऑर्डर किती इन्क्रीज झाले बरं मग त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर म्हणजे पहिली ते माझी ऑर्डर जायची पाच ते दहा किलो, म्हणजे डेली पण जात नसायची, वीकली दोन टाइम अशी राहायची.
बरोबर. हां.
पण आता माझं माझं ठरलेलंच आहे, काही पण होऊ दे सोशल मीडिया थ्रू पण, आणि मी माझे पण कष्ट लावते तिथं.
हम्म.
माझं ठरलेलं आहे आजची ऑर्डर आज गेलीच पाहिजे, आज मी दोन हजार नाही पण पंधराशे रुपये तरी मला कमवायचेच आणि मी ते कमवतेच. मग ते म्हणजे सोशल मीडिया थ्रू नाही तर मी माझे कष्ट घेऊन का होईना, पण मी माझे कष्ट घेऊन सिन्नरला, नाशिकला बऱ्याच ठिकाणी जाऊन स्वतः विकते. आणि ना तशी ऑर्डर मला हॉटेलची, मॉलची, तशी मी आत्ता वीस किलोची ऑर्डर माझी डेलीला जाते.
आणि मित्रांनो, या ठिकाणी ताईने उत्तम सांगितलं आपल्याला की एक कंपनी आहे, कोणती सोल्युशन कंपनी आहे, की ती आपल्याकडनं मशरूम पण विकत घेते.
सोल्युशन.
फक्त आपल्याला एक शुअरिटी त्यांना द्यायची असते की आमचा आज इतका माल बनणार आहे आणि तुम्ही हे करता, म्हणजे आपल्याकडं माल अवेलेबल पाहिजे त्यांना देण्यासाठी, तेव्हा ते आपल्याकडनं घेत असते. तर इथून पण आपल्याला एक उत्तम ऐकून घेण्यासारखं आहे की आपल्याला एक माहिती मिळाली की आपल्याकडनं जर मार्केट तयार झालं नाही तर आपलं मशरूम हे कंपनी पण विकत घेईल बुवा.
हा, कंपनी म्हणून त्यांची ना मोठी टीम आहे आणि त्यांचा काय प्लॅन आहे, ज्यांचे कुणाचे असे प्लांट आहे त्यांना काय आहे मार्केटमध्ये मशरूम साठी का कुठं भेटतच नाही, मार्केट भेटत नाही, तर मग ती कंपनी चांगलं काम करते का जे लोकांचा प्लांट आहे त्यांना चांगल्यात चांगली म्हणजे क्वांटिटी भेटली पाहिजे आणि त्यांचं मशरूम पण सेल झालं पाहिजे.
हा हा हम्म.
मग त्या कंपनीचं ठरलेलं आहे का ज्या जिल्ह्यात मशरूम विक बनवले जातं ना त्याच जिल्ह्यात मशरूम विकायचं, तर त्यांची मोठी टीम काम करते.
हम्म. तर ती कंपनी तुमच्याकडून काय रेट ना घेते विकत?
आमच्याकडून ती अडीचशे तीनशे केजीनी किलो.
अडीचशे तीनशे केजी.
हा,
तर मित्रांनो, इथे ताईंनी दोघांनी पण आपल्याला उत्तम प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे की मार्केटिंग कशी करायची आणि आम्ही मार्केटिंग कशी केली आणि आम्ही मार्केटिंग करून कसं ते विकत आहे. तर ज्यांना कोणाला मार्केटिंग विषयी प्रश्न पडलेले होते तर ह्या व्हिडिओ थ्रू मशरूमच्या मार्केटिंगचे प्रश्न त्यांचे सुटलेले असेल मी असं समजतो. परंतु आता ते बेड बनवण्याची कशी प्रोसेस ते चालवतात, त्यांचा त्यांनी भुसा कुठं स्टोअर केलेला आहे आणि त्यांचा प्लांट कसा आहे हे सर्व काही मी तुम्हाला दाखवणारच आहे. या ठिकाणी त्यांनी एक टेम्परेचर मीटर पण लावलेलं आहे, तर त्याचं पण महत्व काय आहे ते आपण ऐकून जाणून घेऊया. तर हा ना बरं, ते काय तर म्हणजे लावलेले वाटतं तिथं पॅक
हो, पॅक केलेलं.
लावलेलं आहे डायरेक्ट
केलेलं आहे. तर ते तिथं त्यांनी टेम्परेचर सेन्सर लावलेलं आहे, तर ते कशासाठी बरं?
त्यातलं आपल्या टेम्परेचर म्हणजे आपल्याला जे मशरूमला ह्युमिडिटी पाहिजे ती सत्तरच्या आहे आणि टेम्परेचर पाहिजे आपल्याला अठ्ठावीसच्या आत.
हा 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 हम्म
जर एकोणतीस तीसचं टेम्परेचर झालं तर मशरूमचा बाहेर येणारा जो कोंब आहे, सपोज हा छोटा मोठा इथं असेल, नाही हा जो आहे बाहेर येणारा कोंब हा काय जातो, जागीच सुकल्या जातो, तो कोंब जागीच सुकल्या जातो.
हम्म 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 हम्म
मग आपल्याला जे उत्पन्न मिळणार आहे ते मिळत नाही.
बरोबर, त्याच्यासाठी ते.
त्याच्यासाठी आपल्याला टेम्परेचर हे मेंटेनन्स केलंच पाहिजे.
तर तुम्ही कशा प्रकारे मग हे टेम्परेचर मेंटेन करता?
कारण आता माझ्या तर याच्या हातावर वरती कौल आहे, तर त्या कौलांमधून उन्हाची तीव्रता येते खाली.
हा हम्म
मी त्यासाठी एक नेट टाकले,
नेट.
नेट लावलेलं आहे.
हा.
नेट लावलेले आणि बाजूनी पण मी काय केले, नेटचा वापर करून कागदचा वापर करून बाजूनी दगडाच्या भिंती, तर वरती काय केलं, पाणी टाकलं, खाली मी पोते टाकते.
हम्म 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 हा
जेव्हा टेम्परेचर आता कदाचित जास्त होईल तेव्हा त्या पोत्यांवर पाणी टाकायचं, म्हणजे वरतून बेडला पाणी मारणारं पोत्यावर पडतं.
हम्म हम्म
आणि त्याच्यानंतर ते पोत्यांची काळजी घ्यायची, पण दोन दिवसात पोतं हे उचललं पाहिजे आणि त्यात जीवाणू तयार होतात वालव्यामुळे.
हम्म तर अशा प्रकारे तुम्ही टेम्परेचर मेंटेन करता.
किंवा खिडक्या आहे, खिडक्यांना पडदा, गार पडदा लागला.
हम्म मशरूम शेतीमध्ये टेम्परेचर मेंटेन करणं हे खूप महत्त्वाचे असते. तर ताईने या ठिकाणी आपल्याला उत्तम प्रकारे समजून सांगितलं की त्या कशा प्रकारे त्या इथे टेम्परेचर मेंटेन करताय. तर त्यानंतर तुमचं स्ट्रक्चर कशा प्रकारे ते पण एकदा समजून सांगा.
तर ज्यावेळेस माझे पंधरा वीस पन्नास बेड होते त्यावेळेस आमच्याकडे ही रशी पाईप ही म्हणजे माहितीच नव्हती कुठली, कारण ट्रेनिंग आम्ही आमच्या गावात घेतलं होतं.
हम्म हम्म हम्म
तर त्यावेळेस आम्ही लाकडं उभे केले, त्यांना हुक लावले, हुकवरती टांगले.
हम्म. हा.
आपल्या साड्या असतात, साड्यांच्या लेस किंवा काठ काहीतरी फाडले, त्याला खालून शिकळीसाठी आम्ही लाकडं तयार केले बारीक बारीक, हातातल्या बांगड्या, त्याच्यात आम्ही हे हँगर पद्धत उभी केली.
हम्म. हम्म.
त्यानंतर आमच्याकडे जेव्हा दोन पाच रुपये यायला लागले मग आम्ही हे हँगर पद्धत रशीची चालू केली.
हम्म. तर ही हँगर पद्धत पण असे काही टेक्निक म्हणजे एक जुगाड त्यांच्या पद्धतीनं कसं तयार केलं जाईल, जुगाड लावूनच त्यांनी इथं केलेलं आहे.
हो.
तर या ठिकाणी बघू शकता की कसं त्यांनी वापरलेलं आहे, एक रस्सी आहे आणि एक पाईपाचा तुकडा कापून त्याच्यामध्ये टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये बेड हँग केलेले आहे. तर आता इथला आपण सगळं काही त्यांचं स्ट्रक्चर ते बघितलेलं आहे. तर मित्रांनो, मशरूमची जी हार्वेस्टिंग करावी लागते ती संपूर्ण प्रोसेस ताई आपल्याला समजून सांगणार आहे. तर ताई, कशा प्रकारे तुम्ही हार्वेस्टिंग करता आणि कशा प्रकारे पॅकेजिंग करून ते मार्केटमध्ये सेल करता ते एकदा समजून सांगा बरं.
हार्वेस्टिंग करणं काही एवढं अवघड काम नाहीये. एक साधा हे बघा, असं असं पकडलं ना, फक्त राऊंड मध्ये करायचं, बरोबर ते कट होतंय. आणि आता तुम्हाला पॅकेजिंग कशी करायची ते मी दाखवते.
सांगा.
दिसतंय ना व्यवस्थित?
हम्म हम्म.
हा, हे बघा, अशा पद्धतीने कट केलं जातं. आता कट पूर्ण इथून नाही करायचं की डायरेक्ट पूर्ण मशरूम नाही घ्यायचं. आणि तुम्ही कट केल्यानंतर कट केल्यानंतर हे मशरूम राहतं ना शिल्लक, हे काय फेकून नाही दिलं जात. तर याचं आपण काय करणार आहे, अशा पद्धतीने सोलायचं आणि नंतर ते वाळवायचं, त्याची पावडर बनवली जाते. आणि तुम्ही असं पण विकू शकता, पण पावडर बनवून जर विकली ना त्याचं मार्केट म्हणजे तुम्हाला जास्त पैसा होणार आहे. त्याच्यामुळे तुमच्या तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्ही कसं विकणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे सोलून याची पावडर करून विकली ना तर तुम्हाला इन्कम चांगली भेटणार आहे. आपण बिझनेस कशासाठी करतोय की आपल्याला चांगली इन्कम भेटावी म्हणून करतोय, तर तुम्ही तशा पद्धतीने पण केलं जा करू शकता. आणि त्याच्यानंतर आपण मशरूमची पनेटमध्ये मशरूम कोणत्या पद्धतीने भरतो आणि कशा पद्धतीने ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित पॅकिंग करायची, कारण आपला आपलं मशरूम मॉल सारख्या ठिकाणी आणि हॉटेल सारख्या ठिकाणी जातं. तर मग कुठलीही गोष्ट आहे ना, तुम्ही जेवढे ऍक्टिव्ह दाखवणार आहे ना तेवढं लोक त्याच्याकडे बघणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जसे पॅकिंग करणार आहे त्याच्याचनुसार तुमचं मशरूम पण सेल होणार आहे. तुमची पॅकिंग जर ऍक्टिव्ह दिसणारी असली तर तुमचं मशरूम जास्तीत जास्त सेल होणार आहे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे तुम्ही चांगलं मशरूम एकदम व्यवस्थित पॅक करा. आणि मशरूम देताना एका बॉक्समध्ये दोनशे वीस ग्रॅम देता आणि एक पनेट जातं मार्केटमध्ये सत्तर रुपये पनेट. तर मग आपला तिथं पण फायदा आहे. हे बघा, असं आपलं पनेट आहे. अशा प्रकारे आपण पॅकिंग करतो आपल्या पनेटची आणि मार्केटमध्ये दोनशे वीस ग्रॅमनी विकतो. एक पनेट जातं सत्तर रुपयांनी. तर मग नक्कीच आपल्याला आपला मशरूमचा बिझनेस परवडतो, फक्त केला पाहिजे आणि त्याची मार्केटिंग कडे लक्ष दिलं पाहिजे.
तर मित्रांनो, ताईंनी जेव्हा प्लॅन सुरू केला होता तर त्यांना गावकऱ्यांचा खूप त्याच्यामध्ये सहकार्य लाभलं आणि उमेद जे अभियान आहे तर त्यांचं पण त्यांना खूप सहकार्य लागलं. तर ताई, उमेदविषयी थोडी माहिती आमच्या प्रेक्षकांना द्या आणि गावकऱ्यांचं बी तुम्हाला कसा सहकार्य लाभलं ते पण सांगा बरं समजून.
तर मी गावात सी आर पी म्हणून काम करते. पंचायत समिती उमेद महाराष्ट्र ग्रामीण ग्रामीण जीवन उन्नती अभियान मार्फत मी गावामध्ये जो उत्पादक गट सुरू केला त्या गटाला नाव दिलं स्त्रीशक्ती. स्त्रीशक्तीच्या माध्यमातून माझ्या ज्या महिला आहे त्यांनी पण मला भरपूर साथ दिली. महिलांची साथ नव्हे तर माझे जे स ग्रामसेवक असतील, सरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असेल, माझं गाव असेल, तर पूर्ण गावाने मिळून माझ्या प्लॅन्टला साथ दिली. म्हणून मी आज इथं उभी दिसते आणि तुम्हाला माहिती सांगते.